नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपला विदर्भ न्यूज मध्ये मनापासून सहर्ष स्वागत. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश अध्यक्ष फुमकर साहेब आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्या बरोबर ऋतुजाताईंचे मिस्टर सुद्धा आपल्या बरोबर आहेत. म्हणजे जे दोन उमेदवारी करत आहेत, बाईक तर आपण उमेदवारांची केलेलीच आहेत, पण आता फुमकर साहेबांची चर्चा करणार आहोत. नेमकं काय नाही, मतदारसंघात कसे अजेंडे लावले कसे नाही, एकीकडे महाविकास आघाडी बघतोय, महायुती बघतोय, मनसे बघतोय, मग वंचितचा कसा प्रभाव पाहायला मिळतोय. आणि त्यातून आजच नेमकं 10 मिनिटापूर्वी सुजात आंबेडकर साहेब येऊन गेलेत, म्हणजे प्रकाश आंबेडकरांचे चिरंजीव, त्यांनी सुद्धा हाजरी लावलेली आहे. तर आता बघूया कसं नेतृत्व चालू आहे. फुमकर साहेब, प्रथमतः तुमचं मनापासून सहर्ष स्वागत.
स्वागत आहे तुमचं, धन्यवाद.
बरं, काय नियोजन चालू आहे, काय आव्हान करताय?
महाराष्ट्राची ही जी निवडणूक होऊ घातली आहे त्या निवडणुकीमध्ये लोकांचे प्रश्न बाजूला गेले आणि आता फक्त सत्तेसाठी महाविकास आघाडी आणि महायुती यांचे भांडणं सुरू आहेत. आणि या सत्तेच्या भांडणामध्ये फक्त गुलामांवर राज्य कोण करेल याचं भांडण आहे. यांना शेतीचे, बेरोजगारीचे इथले अनेक प्रश्न जे आहेत, आदिवासींचे, मागासवर्गीयांचे, या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही. वंचित बहुजन आघाडी मुद्द्यांचं बोलते आहे. धर्माचा राजकारण बाजूला ठेवून लोकांच्या प्रश्नावर, बेरोजगारीच्या प्रश्नावर ही निवडणूक घेऊन जाते आहे आणि आम्हाला पूर्ण राज्यामध्ये प्रचंड पाठिंबा मिळतो आहे. यावेळेला महाराष्ट्राचं सरकार जे आहे ते वंचित बहुजन आघाडीशिवाय स्थापित होणार नाही हे मी तुम्हाला सांगतो.
पण आता मला सांगा, वंचित बहुजन आघाडीचे काय मुद्दे आहेत की जनतेसमोर घेऊन जात आहेत?
आमचा सगळ्यात मोठा मुद्दा शेतकऱ्यांचा मुद्दा आहे की आज शेतकऱ्यांना हमी भाव जाहीर केला जातो, परंतु हमी भाव दिला जात नाही.
हा हा हा
APMCच्या आवारामध्ये हमी भावापेक्षा कमी खरेदी होते.
हा
आम्ही सत्तेवर जर आलो तर हमी भावाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा हा आम्ही करू.
हा
सोयाबीनला 6,000 रुपये भाव, पुन्हा 500 रुपये बोनस, असा 6,500 रुपये भाव वंचित बहुजन आघाडी सरकार करेल.
हा
आणि बेरोजगारांना भत्ता, त्याचसोबत जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, जे 5 एकराच्या आतले शेतकरी आहेत आणि शेतमजूर आहेत, 60 वर्षाच्या वर जर असतील तर त्यांना आम्ही पेन्शन सुरू करणार आहोत.
हा बर
पेन्शन फक्त कर्मचाऱ्यांना आहे, आम्ही शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना देखील पेन्शन सुरू करणार आहोत.
हा. पण आतापर्यंत बघितलं का आपण राजकारणात वंचित बहुजन आघाडीला नेहमी कायम वंचितच ठेवण्यात येत आहे. आता काय वाटतं, आमदारकीला वंचितला वंचित ठेवता येईल का?
आता ते करता येणार नाही आहे.
हा
राजकारणामध्ये वंचितला वंचित ठेवण्याचं षडयंत्र जे आहे हे महाविकास आघाडी, विशेषतः काँग्रेस आणि भाजप करते आहे.
हा हा
याचं कारण आहे की माननीय बाळासाहेब आंबेडकर स्वतःच्या स्वाभिमानाशी तडजोड करत नाही आणि यांच्यासमोर आम्ही घुटणे टेकत नाही. आम्ही शाहू फुले आंबेडकरीचं चळवळीचं राजकारण स्वतःच्या पायावर उभं करू इच्छितो, उभं करत आहे आणि हे यांना खपत नाही आहे, म्हणून ते आम्हाला सातत्याने विरोध करत राहतात. पण या वेळेला महाराष्ट्राचा जो आता आम्ही एक मी महाराष्ट्रभर फिरतो, मी एक जे लोकांचा एक उत्साह बघतोय, या वेळेला वंचित बहुजन आघाडीचे पुष्कळ आमदार निवडून येतील आणि या आमदारांच्या शिवाय आता महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पक्षाला सत्ता स्थापन करता येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे.
की मोदी साहेबांबरोबर आम्हाला सत्तेत जायचं नाही, कारण एकीकडे त्यांचे ध्येय धोरणे वेगळे आहेत, आमचे ध्येय धोरणे वेगळे आहेत, मग त्यामुळे तुमचा आणि त्यांचा फॉर्म्युला ठरत नाही का?
नाही, आमचं आणि संघाचं, भाजपचं जे भांडण आहे ते भांडण आहे की संघ आणि संघाचे जे विचारसरणी आहे ती भारतीय संविधानाला मान्य आहे. त्यांना वैदिक संस्कृती आणायची आहे, त्यांना मनुवाद आणायचा आहे. ज्याच्या विरुद्ध बाबासाहेब लढले त्यांच्याशी हातमिळवणी करण्याचा, सोबत जायचा आमचा काही संबंधच येत नाही.
त्यामुळे तुमची जरा क्रॉस लाईन.
आमचं 100% संघासोबतच्या विचारसरणीसोबत आमचं कधीही आमचं युती होणार नाही किंवा आम्ही संघाच्या विचारांसोबत जाणार नाही, कधीच जाणार नाही.
म्हणजे यापुढे कधी जाणार नाही?
परंतु काय होतं माहिती आहे का, या देशामध्ये सध्या आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही भाजपच्या विरोधात असले की तुम्ही देशद्रोही आहे आणि काँग्रेसच्या विरोधात असले की तुम्ही भाजपची बी टीम आहे. त्यामुळे काँग्रेस आणि भाजपच्या पलीकडे जाऊन पक्ष आहेत, पक्ष असू शकतात, हे यांना मान्य नाही आहे.
हे दाखवायचं. बरोबर.
म्हणून तुम्ही महाराष्ट्रात बघाल तर शेतकरी कामगार पक्ष असेल, लहान लहान पक्ष आहे, काँग्रेस भाजपने संपून टाकले आहेत. आम्ही यांच्यासोबत जात नाही, कारण की हे फक्त सत्तेसाठी भांडणं करतात. आमचे मुद्दे, आमचा अजेंडा जो आहे, जो जनतेला जाहीरनामा आहे, हे मान्य करत नाही, त्यामुळे आम्ही तडजोड करत नाही. आम्ही आमच्या पायावर उभं राहू.
आता तुम्ही तुमच्या पायावर उभं राहू, पण आता एकीकडे बघितलं का बीजेपी सरकार म्हणतंय आम्ही 1500 रुपये देणार आहेत, महाविकास आघाडीमध्ये आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर 3000 रुपये देणार आहेत. असं काही वंचितचं ठरलेलं आहे का, आम्ही जर सत्तेत आलो तर महिलांना रोजगार देऊ किंवा 5000 रुपये देऊ किंवा 4000, काय XYZ किंमत असेल, असं काय ठरलेलं आहे का?
आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये महिलांना 3500 रुपये कबूल केलेले आहेत. त्याच पद्धतीने शेतमालाला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, बेरोजगारांना उद्योग सुरू करण्यासाठी 5 करोड रुपयाचा सीड मनी आम्ही देतो आहे. बरं, आता हे जे लाडकी बहीण योजना यांनी सुरू केली आहे, तुम्ही ज्याचा उल्लेख करताय, नाही बघा, हा ही मतं विकत घेण्याची त्यांची एक योजना आहे.
काय वाटतं, फायदा होतोय का?
परंतु महाराष्ट्राच्या ज्या बहिणी आहेत आमच्या, या त्या जाणून आहेत की हा त्यांचाच लुटलेला पैसा आहे. शेतमालाचे भाव कमी केले, भाव पाडले आणि तो जो पैसा व्यापाऱ्यांनी कमवला, जे व्यापारी सत्तेत आहेत तोच पैसा शेतकऱ्यांना, लाडके बहिणींना वाटत आहेत. त्यामुळे लोकांनी ओळखलेलं आहे की हे फक्त हा एक जुगाड आहे निवडणुकीसाठी, हा जुमला आहे.
जुगाड
तर महाराष्ट्राच्या आया बहिणी ज्या आहेत याला बळी पडणार नाही आणि या वेळेला लोक मुद्द्यांवर मतदान करतील.
बर, मतदारसंघात एकंदरीत महाराष्ट्रात किती सीट दिल्यात वंचितने?
आम्ही जवळजवळ 200 आसपास सीटा दिल्या.
200 दिल्या. म्हणजे काय वाटतं तरी मतदारसंघात किती सीट तुम्ही सक्सेसफुल जागा घेऊ शकता?
आम्ही आमचा जो आता सध्या जे प्रचार सुरू आहे आणि आता जी निवडणूक आता एंडला शेवटपर्यंत आलेली आहे, तर आम्ही जवळजवळ 50च्या वर मतदारसंघामध्ये सध्या फाईटमध्ये आलेला आहोत आणि याच्यामधून आता बघू 2 दिवसामध्ये अजून काय फरक पडतो, पण आम्ही 50 मतदारसंघामध्ये यांना फाईट देणार आहोत.
पण नक्कीच साहेब फाईट तर देणारच आहेत, पण आता राजकारणाचं सत्य द्यायचं म्हणलं की समीकरण लागतं. मग जर कुठेतरी समीकरण जुळवायचं म्हणलं तर मग काय वाटतं, महाविकास आघाडी चॉईस करणार का महायुती?
आम्ही सत्तेसोबत जाऊ.
सत्तेसोबत जाणार. बरं, काय वाटतं बरं एकंदरीत महाविकास आघाडी इकडे महायुती पण आहे, टफ वाटते का? टफ वाटतंय का? काय वाटतं का नाही टफ वाटत आहे?
या दोघांच्या भांडणामध्ये आमचा लाभ आहे.
हा, डायरेक्ट. हा, बरं, काय वाटतं बरं दर 5 वर्षाला चेंज झालं पाहिजे का? आता तुम्ही बघताय मतदारसंघात काय विकास पाहायला मिळतोय का?
विकास कुठे आहे? 70 वर्ष झाले विकास शोधतायत लोक. अजूनही लोकांचे शेतीचे प्रश्न कायम आहेत, अजूनही बेरोजगारीचे प्रश्न कायम आहेत, अजूनही पिण्याचे प्रश्न कायमच आहेत. विकास झाला कुठे? विकास हा नेत्यांचा झालेला आहे, संपत्तीचा विकास झालेला आहे, जमिनींचा विकास झालेला आहे, यांच्या सत्तेचा विकास झालेला आहे, लोकांसाठी कोणता विकास झाला नाही.
म्हणजे लोकांसाठी विकास झाला नाही, पण साहेब आता तुम्ही काय म्हणले की आम्ही सत्तेबरोबर जाऊ, जर समीकरण करायचं म्हणलं तर सत्ता आणायची तर मग जर महायुतीचं सरकार आलं तर मग परत तुम्हाला ऍक्सेप्ट करावं लागेल का?
बिलकुल झाला नाही. हे बघा, निवडणुकीनंतर आमची भूमिका आम्ही जाहीर करू.
आताच नाही, म्हणजे गुपित <laughs> बरं, काय वाटतं बरं ऋतुजा ताईंचं म्हणजे प्रभागात काय आता सध्या तुमचे काय अजेंडे त्या मतदारसंघात?
आता प्रश्नच नाही, आम्ही आज कसं सांगणार? ऋतुजा ताई अतिशय शिकलेली आणि अतिशय गुणवान असा उमेदवार पक्षाने दिलेला आहे. युवकांना कोणी तिकीट देत नाही, सगळे तिकीट हे असे वयाच्या 60 नंतरचे तिकीट आहे. शिकलेली तरुणी आहे आणि MBBS आहे. लोकांना आवडते आहे. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन रुजुताताईंकडे लोकांचा जो रुझान पाहायला मिळतो आहे, 100% मेहकरची जनता, मेहकर विधानसभा मतदारसंघ यावेळेला ताकदीने रुजुताताईंना निवडून देणार आहे.
पण साहेब, एकीकडे बघितलं तर राजकारण म्हणलं की आधी स्वतःच्या आपण सीटा वाचवायच्या असतात, मग कुठेतरी राजकारणात साहेबांना अपयश येतं. काय हे जाणून बुजून पक्षावरून अपयश आणतात का साहेबांच्या बाबतीत?
हे बघा, आमच्या जवळ यांच्यासारखे संसाधन नाही, पैसा नाही, परंतु लोकांना आता कळलेलं आहे की आपण 500 रुपये 1000 रुपयांनी मत विकल्यानंतर आपल्याला 5 वर्ष कोणी विचारत नाही.
बरोबर.
या वेळेला लोकांनी ठरवलं आहे की या वेळेला तुमच्या 500 रुपये 1000 रुपयाला कोणी विचारणार नाही. यावेळेला मी सांगितल्याप्रमाणे जाहीरनाम्यामध्ये आम्ही ज्या ज्या मुद्दे मांडलेले आहेत, लोक मागासवर्गीयांचं आरक्षण आहे, ओबीसींचं आरक्षण आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहे, या मुद्द्यांवर वंचित समोर प्रचंड मोठ्या प्रमाणात उभे राहतील. महाराष्ट्रभर वंचितांच्या सभा आणि वंचितांचं राजकारण आता बोलबाला आहे आणि महाराष्ट्रामध्ये वंचितच सरकार येणार आहे.
पण आता जर शरद पवार गटाला सहानुभूती दिसते अजितदादामुळे, काय असं काही पाहिलं नाही मिळत?
ते बघा ना, आता जेव्हा निवडणुका होतील 23 तारखेला समजेल सहानुभूती कोणाला आहे तो.
सहानुभूती कोणाला आहे, म्हणजे एकंदरीत जनता तुमच्याकडे.
100% जनता आमच्याकडे आहे. यावेळेला तुम्ही बघा, मी सांगितलं काय की महाराष्ट्राचं सरकार वंचित बहुजन आघाडीशिवाय स्थापन होणार नाही.
बर, नक्कीच सरांकडे जाऊया. काय म्हणताय सर, एकंदरीत कसं चालू आहे? एकंदरीत वहिनी उभा आहेत, तुम्ही मागे आहेत.
बघा, मेहकर मतदारसंघामधली परिस्थिती अशी आहे की गेल्या 15 वर्षापासून जे सत्तेत आहेत ते नुसतं विकासाच्या गप्पा मारत आहेत, विकासाच्या कोट्यवधी रुपयाचा निधी आणला असं भासवत आहेत, परंतु ते प्रत्यक्षात कुठेही दिसत नाही, कारण की त्या कोट्यवधींमध्ये यांचं कमिशनच भरपूर आहे, त्यामुळे विकास हा काही झालेला नाही. राहिला दुसरीकडे महाविकास आघाडीने जो काही उमेदवार आयात करून इथं मतदारसंघात दिलेला आहे तर तो लोकांना पचनी पडत नाहीये. तो पैशाच्या भरोशावर जो उमेदवार इथं आलेला आहे आणि त्या पैशाच्या भरोशावर राजकारण करतोय तर तो लोक स्वीकारत नाहीये. त्यामुळे मतदारसंघाकडे एकच आता सक्षम उमेदवार आणि स्थानिकचा पर्याय राहिलेला आहे.
जो उमेदवार महाविकास आघाडीने दिलाय तो आहे.
हा नक्कीच. बघा ना की ते इथले काही स्थानिकचे नाहीये, इथं रहिवासी नाहीयेत आणि निवडणुकानंतर सुद्धा ते इथं राहणार नाहीयेत. त्यामुळे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जो 5 वर्ष येणाऱ्या 5 वर्षात जो लोकांसाठी उपलब्ध असेल असा उमेदवार आणि असा पर्यायच लोक निवडणार आहेत, जो ऋतुजाताईच्या रूपात इथं मिळालेला आहे मतदारसंघाला.
बरं, काय वाटतंय आजची जी सभा झाली, काय वाटतंय, नक्कीच ताकद मिळते का?
हो, आधी सुद्धा बाळासाहेबांनी सुद्धा एक सभा घेतलेली आहे आणि त्यानंतर सुजात दादा आणि फुंडकर सर यांनी सुद्धा इथं सभा घेतलेली आहे. तर इतक्या मोठ्या राज्यस्तरावरील राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांनी इथं सभा घेऊन जे काही पाठबळ उभं केले ऋतुजाताईंच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये, तर लोक हे स्वीकारतील आणि नक्कीच यशाकडे याची वाटचाल जोरात सुरू आहे.
काय वाटतं बरं, एकंदरीत किती मतदारसंघातून लीड मिळेल, म्हणजे या मतदारसंघात किती लीड मिळेल अंदाज?
हा, लीडची हे अशी आहे की आधीची शिवसेना होती ती 1 लाख वोटने निवडून आलेली होती सीट आधीची शिवसेनेची. आता त्यांचे दोन भाग झालेले आहे, परंतु मागासवर्गीय आणि मुस्लिम वोट हे एकत्र आलं तर नक्कीच 40-50 हजाराचा लीड सुद्धा इथं या सीटला मिळू शकतो.
म्हणजे 40-50 हजाराचं lead.
असं आमच्याकडे सध्या आकडेवारी आहे.
बर, म्हणजे एकंदरीत तुमच्या विकासाचे अजेंडे काय आहेत नेमकं?
हा, मुळात मतदारसंघामध्ये जातीपातीचं राजकारण सोडून आता विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करण्याची वेळ आलेली आहे. लोकांना हे कळतंय की आपला उमेदवार निवडताना त्याची जात, पात आणि पक्ष न बघता त्याचं विकासात्मक धोरण काय आहे, विजन काय आहे हे बघितलं पाहिजे. आम्ही मुळात शिक्षण, आरोग्य आणि शेती या तीन प्रश्न, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत या तीन प्रश्नांवरतीच निवडणूक लढवतोय आणि हेच आमचे मूळ अजेंडे आहेत. कारण की दिल्लीमध्ये जर का शिक्षणाच्या वर्ल्ड क्लास सुविधा होऊ शकतात, इंटरनॅशनल लेवलच्या सुविधा होऊ शकतात, तर मेहकर मतदारसंघामध्ये का होऊ शकत नाही?
नक्कीच नक्कीच.
मला सांगा, शेतकऱ्यांना जर का मध्य प्रदेशमध्ये 6,000 रुपये हमीभाव मिळू शकतो तर आपल्या महाराष्ट्रात का नाही मिळू शकत?
बरोबर आहे, ह्यो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. पण जर एकंदरीत बघायला गेलं तर राजकारण म्हणलं की जातपात आलीच, काय वाटतं इथं धोका बसू शकतो का?
जातीसाठी जर माती खाल्ली तर मातीत जाणार. जातीच्या पलीकडे जाऊन आता लोक मतदान करतील. याचं कारण असं आहे की मराठा समाजाचे 189 90 आमदार सभागृहात आहेत, मराठ्यांना आरक्षण मिळत नाही.
बर, पण जरांगे पाटील म्हणले होते मी उमेदवार देणार आहे, उमेदवार देणार आहे. ऐनवेळी माघार घेतल्यामुळे वंचितला काही फायदा होऊ शकतो का?
नाही,
किंवा तोटाही होऊ शकतो का?
जरांगे पाटील निवडणुकीतून माघार घेतील हे माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी 3 महिन्या आधीच सांगितलं. त्यामुळे जरांगे ते खरी ठरली त्यांची की ते निवडणूक नाही लढणार.
म्हणजे त्यांची भविष्यवाणी खरी ठरली म्हणायची.
त्यांनी निवडणूक जर लढले असते तर गरीब मराठ्यांचे प्रश्न सभागृहात गेले असते. मी असं समजतो की दुर्दैवी आहे, जरांगे पाटलांनी निवडणूक लढायला पाहिजे होती. त्यांच्या रूपाने एक गरीब मराठा समाजाचे प्रश्न समोर आले होते.
पण आता ते तर म्हणतायत, विधान करतायत की मी ज्यांना सांगन पाडा तर ते पाडू शकतात सहज.
तो त्यांचा प्रश्न. आता जरांगे पाटलांबद्दल आम्ही
पण नाही नाही, फॅक्ट चालू शकतो का? फॅक्ट चालू शकतो का?
ते जरांगे पाटलां काय करतील हे मी नाही सांगू शकणार, पण आमचं भूमिका ही होती की जरांगे पाटलांनी निवडणूक लढायला पाहिजे होती.
लढायला पाहिजे, नवीन उमेदवार द्यायला पाहिजे होते, हा, बरं, मला एक जाता जाता एकच प्रश्न विचार, आता तुमची कशी प्रचाराची रणधुमाळी असते, म्हणजे कसं शेड्यूल असतंय, किती सभा घेतात दिवसाला तुम्ही?
लढायला पाहिजे होती, द्यायला पाहिजे. म्हणजे माझ्या म्हणता की यांच्या म्हणता?
नाही, तुमच्या वैयक्तिक.
आम्ही रोजचे 7-8 सभा करतो.
7-8 सभा. बरं, नक्कीच आपल्या बरोबर होते साहेबांची चर्चा केलेली आहे आपल्या विदर्भ न्यूज चॅनल वरती आणि पाहत राहा जनतेचा कौल उमेदवारांच्या बातचीत आपला विदर्भ न्यूजवर.